मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपण शेअर बाजाराची निवड केलेली आहे आणि शेअर बाजारातून आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं आहे, कारण हा एकच मार्ग आहे जो की आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करू शकतो. नोकरी करून फक्त आपल्याला जीवन जगता येईल, घर बांधायचं म्हणलं तरीही आपल्याला कर्ज काढावं लागेल. म्हणून जर आपल्याला जीवनामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं असेल तर शेअर बाजार आपला आपली ती इच्छा पूर्ण करू शकते. त्याच्यासाठी आपण शेअर बाजारातल्या काही कंपन्याचे शेअर खरेदी केलेले आहेत व त्याचा पोर्टफोलिओ बनवलेला आहे. अशा बनवलेल्या पोर्टफोलिओमध्ये आपण लार्ज कॅप कंपन्या घेतल्यात, त्याबरोबर मिड कॅपही घेतलेल्या आहेत तर आणि स्मॉल कॅपही घेतलेले आहेत आणि मायक्रो कॅपसुद्धा घेतलेले आहेत. ह्याचं मी तुम्हाला सांगितले की लार्ज कॅप चाळीस टक्के असाव्यात, मिड कॅप तीस टक्के असाव्यात, स्मॉल कॅप वीस टक्के असाव्यात व मायक्रो कॅप दहा टक्के असायला पाहिजे. हा नियम नाही, पण ह्या दृष्टीनं चाललं तर चांगला पैसा बनू शकतो. स्मॉल कॅप, मिड कॅप ह्या दोन्ही कंपन्यामध्ये रिस्क असते आणि आपल्याला थोडी रिस्क ही घ्यावीच लागेल, कारण ह्याच कंपन्या लार्ज कॅप किंवा मिड कॅप बनतील त्यावेळेस आपला चांगला पैसा बनवून देणारे असतात. अशाच स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप कंपनीची चर्चा आज आपण व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर तो व्हिडिओ आधी सुरू करण्या अगोदर आपण मार्केट काय म्हणतंय आजचं ते बघूया. आज सेन्सेक्स पाचशे अडुसष्ट अंकांनी वाढलेला आहे. मार्केट ऑल टाईम हायवर ट्रेड करत आहे. निफ्टी फिफ्टीसुद्धा एकशे पंच्याहत्तर अंकांनी वाढला आहे, हे पण ऑल टाईम हायवर ट्रेड करत आहे. निफ्टी बँक एकोणसाठ अंकांनी मायनस झालेला आहे. निफ्टी मिड कॅप हंड्रेड एकशे अठ्ठ्याहत्तर अंकांनी वाढलेला आहे. आज शेअर बाजारात रचला नवा इतिहास. सेन्सेक्स पहिल्यांदाच एकोणऐंशी हजाराचा टप्पा पार करून गुंतवणूकदाराला श्रीमंत केलेला आहे. शेअर बाजाराची ऐतिहासिक झेप गुरुवार सत्तावीस जून रोजीही कायम राहिली, जिथे सेन्सेक्सने पहिल्यांदा एकोणऐंशी हजाराचा टप्पा ओलांडला. निफ्टीनेही चोवीस हजाराचा टप्पा ओलांडून नवा उच्चांक गाठला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदारांनी आज दिवसभरात सुमारे एक पॉईंट एक्क्याऐंशी लाख कोटी रुपयाची कमाई केली. मात्र व्यापक बाजारात नफा बुकिंग दिसून आली. आज दोन I P ओची शेवटची तारीख होती. त्याच्यामध्ये पेट्रोकार्बन अँड केमिकल्स हा I P O होता. सत्तावीस जून आज शेवटची तारीख. ह्याच्यामध्ये एक मी अप्लाय केलेला आहे आणि डिव्हाइन पॉवर एनर्जी याच्यामध्ये सुद्धा मी एक अप्लाय केलेला आहे. ह्याचा जी एम पी जो आहे पेट्रोकार्बनचा त्याचा जवळपास पासष्ट टक्के आहे आणि डिव्हाइन पॉवरचा जो आहे तो एकशे पन्नास टक्के जी एम पी आहे. लागतंय की नाही बघू, संधी द्यायला हरकत नाही. चला आजच्या व्हिडिओकडे वळूया. आज आपण बघणार आहोत छोट्या कंपन्या. सिरका पेंट मित्रांनो, छोट्या कंपन्या घ्यायच्या असतील तर त्याची ग्रोथ बघायला पाहिजे, कारण ह्या रिस्की असतात. त्याची ग्रोथ जर चांगली असेल, त्याचं जे ज्या क्षेत्रात ती कंपनी काम करते ते क्षेत्र जर मोठं असेल तर त्या कंपन्या पुढे चांगल्या मोठ्या बनू शकतात. सिरका पेंट ही कंपनी आहे, क्षेत्र खूप मोठं आहे आणि तीनशे पंचवीस रुपयावर ही ट्रेड करत आहे. आज एक पॉईंट एकतीस टक्के वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप फक्त सतराशे एक्क्याऐंशी करोडचा आहे. हीच कंपनी जेव्हा चाळीस पन्नास हजाराचं मार्केट कॅप होईल तेव्हा आपला पैसा किती पट होईल हे तुम्ही बघू शकता. स्टॉकचा पी चौतीस पॉईंट सहा आहे, आर ओ सी चोवीस पॉईंट एक आहे, आर ओ ई सतरा पॉईंट नऊ आहे, फेस व्हॅल्यू दहाची आहे, अकरा पॉईंट सहाची प्रॉफिट ग्रोथ आहे, सदुसष्ट पॉईंट सहाची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस चांगले वाढलेले आपण इथं बघू शकता, चांगले ई पी एस वाढलेले आहेत. मीडियन पी जो आहे एक्केचाळीसचा त्याच्या कंपनी खाली ट्रेड करत आहे. तर कंपनी आपल्याला ही स्वस्तात मिळत आहे आणि मीडियन पी वारंवार इथं आलेला आहे. इथं पण एकदा मीडियन पी आला होता, तिथून वर गेली कंपनी, पुन्हा इथं मीडियन पी आलेला आहे. तर ह्या कंपनी ही कंपनी आपल्याला सध्या स्वस्तात मिळत आहे आणि छोटी कंपनी असूनही कर्जमुक्त आहे. छोट्या कंपन्या खरेदी करतेवेळी कधीही कर्जमुक्त जर असतील तर ती चांगली गोष्ट आहे, कारण कर्जानं त्यांचा जो नफा आहे तो व्याज भरण्यातच जात असेल तर कंपनी पुढे वाढू शकणार नाही. हिचे सेल्स जर बघितले तर बावीस करोडचे सेल्स आहेत दोन हजार अकराला, इथं बघू शकता, ते आता तीनशे बारा करोडपर्यंत आले आणि नेट प्रॉफिट जे एक करोडचं होतं ते एकावन्न करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जी आहे तुम्ही इथं बघू शकता, डबल डिजिट आहे, चांगली आहे. आणि stock price C A G R आहे पाच वर्षाचा सत्तावीस, तीन वर्षाचा पंचवीस टक्के दिलेला आहे. तर कंपनीनं चांगला सी ए जी आर छोटी असूनही चांगला बनवून दिलेला आहे. प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ दोन्ही कंपनीची चांगली आहे. आणि कर्ज जर पाहिलं तर रिझर्व आहे दोनशे चोपन्न करोडचं आणि कर्ज जे कंपनीवर होतं ते कंपनीनं आपल्याला कमी केलेलं इथं पाहायला मिळतंय. दोन हजार एकवीसला तेरा करोडचं कर्ज होतं, ते दोन हजार बावीसपासून झिरो झिरो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे कंपनीनं कर्ज कमी केलं ही एक चांगली गोष्ट आहे. मॅनेजमेंटची जो विचार करण्याची जी हे आहे तर त्यावरून असं दिसतंय की कर्ज हे कमी असलेलं पाहिजे. डिस्काउंट जर पाहिलं तर सध्या चोवीस पॉईंट बहात्तर म्हणजे पंचवीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला कंपनीवर मिळत आहे, म्हणजे आपण गुंतवणूक करू शकतो. सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे, हा सपोर्ट आहे आणि तीनशे तेवीसवर कंपनी ट्रेड करत आहे, जवळपास तो तीनशेचा सपोर्ट आहे आणि त्याच्या खाली आली तर दोनशे नव्वदचा सपोर्ट आपण इथं बघू शकतो. तर हे दोन्ही सपोर्ट चांगले आहेत आणि कंपनी सपोर्टपासून जास्त वर नाही, तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. पेंट क्षेत्र खूप मोठं आहे, कंपनीवरून आपल्याला पंचवीस टक्क्याच्या डिस्काउंटवर मिळत आहे. पुढची कंपनी जर पाहिली तर एक I T company आहे, कंपनीचं नाव बघू शकता, एरन लिमिटेड इथं नाव आहे. एकतीस रुपये चाळीस पैशावर कंपनी ट्रेड करत आहे. आज पाच पॉईंट अठ्ठावन्न टक्के वाढलेली आपण बघू शकतो. तर ही कंपनी बघा काय करते, consulting, technology, outsourcing and next generation digital services and software, म्हणजे I T क्षेत्रामध्ये ही कंपनी कामाला आहे. आय टीचं क्षेत्रही खूप मोठं आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त तीनशे त्र्याण्णव करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो. स्टॉकचा पी एकतीस पॉईंट तीन आहे, आर ओ सी तेरा आहे, आर ओ ई दहा पॉईंट पाच आहे, फेस व्हॅल्यू दोनची आहे, सव्वीस पॉईंट दोनची प्रॉफिट ग्रोथ आहे, बहात्तर पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग आहे. म्हणजे प्रमोटर होल्डिंग चांगली ह्या कंपनीमध्ये असलेली पाहायला मिळते. हिचे ई पी एस जर पाहिले तर म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे, ई पी एस चांगले वाढलेले आहेत आणि मिडियन पीच्या खाली कंपनी, मिडियन पी जवळच कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. मिडियन पी तीसचा आहे आणि मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे. ही कंपनीसुद्धा आपल्याला कर जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. हिचे जर सेल्स बघितले आपण दोन हजार सतरापासूनचे सेल्स आपण बघू शकतो. एकोणतीस करोडचे जे सेल्स आहेत ते एकशे सहा करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आणि मध्येही जर पाहिलं तर सदोतीस करोड, एकोणपन्नास, अठ्ठावन्न, सहासष्ट, सत्याऐंशी आणि सत्त्याण्णव म्हणजे सेल्स कंपनीचे सतत वाढलेले आपण बघू शकतो. प्रॉफिट जर पाहिलं तर प्रॉफिट आपल्याला इथं बघता येईल दोन करोडचं प्रॉफिट तेरा करोडपर्यंत आलेत. पाच, चार, सात, सहा, एकवीसला फक्त एक करोड कमी झाला मागच्या वर्षीपेक्षा, पुन्हा दहा, अकरा आणि आता तेरापर्यंत आलेला आपण बघू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आहे बघू शकता. आणि आपल्याला जी प्रॉफिट ग्रोथ इथं आहे पाच वर्षाची तीस, तर तीसपेक्षा इथं जास्त सी ए जी आर मिळायला पाहिजे, जो की तीनच टक्क्याचा मिळालेला आहे. तीन वर्षाचा तेहतीस टक्के आहे, तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त सी ए जी आर मिळायला पाहिजे, तो फक्त मायनस एक टक्क्याचा आहे आणि चालू वर्षामध्येच फक्त कंपनी चाललेली आहे. तर कंपनीमध्ये अजूनही आपल्याला गुंतवणुकीची संधी पाहायला मिळते. रिझर्व्ह जर बघितलं तर एकशे एक करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त एक करोडचं असलेला पाहायला मिळते, म्हणजे जवळपास कर्ज कंपनीवर नसल्यासारखं आहे. एकतीस रुपये एकोणपन्नास पैशावर कंपनी ट्रेड करते आणि वरून डिस्काउंट पाहिलं तर फक्त नऊ पॉईंट पंचवीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, जास्त मोठं डिस्काउंट नाही आहे. आणि कंपनीचा हा you pattern इथं बनला, इथं ब्रेकआउट झाला, हा दुसरा you pattern company बनवत आहे, इथं ब्रेकआउट होऊ शकते, त्याच्याजवळ कंपनी जवळ आलेली आहे. चार्ट बघितला तरी आपल्याला ते लक्षात येईल. जेव्हापासून लिस्ट झाली होती इथं कंपनीची इथं लिस्ट झाली होती जवळपास पन्नासच्या दरम्यान, पन्नासच्या जवळपास, आणि तिथून कंपनी खाली आली होती, दहा रुपयाच्याही खाली कंपनी आली होती. त्याच्यानंतर आता मोठा हा एक you pattern he company बनवत आहे, हळूहळू कंपनी वर जात आहे. तर सध्या कंपनी हा सपोर्ट घेऊन वर जात असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. एकतीस रुपये वीस पैशावर कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीवर बद्दल तुम्ही विचार करू शकता.
पुढची कंपनी आहे हरिओम पाईप. पाईप क्षेत्रामधलं हे एक चांगलं नाव आहे. सध्या चांगली ही कंपनी चालत आहे. पाचशे त्र्याण्णववर कंपनी ट्रेड करत आहे आणि स्टील पाईप मॅन्युफॅक्चरर ही आहे. आणि ह्याच्यामधलीच आपण ट्यूब इन्व्हेस्टमेंट जर पाहिली तर ऐंशी हजार करोडचं मार्केट कॅप तिचं आहे आणि हिचं जर मार्केट कॅप आपण पाहिलं तर फक्त सतराशे पंधरा करोडचं मार्केट कॅप आहे. म्हणजे ही कंपनी जेव्हा ऐंशी हजार किंवा पन्नास हजार करोडपर्यंत जाईल तर आपला पैसा किती पटत पटीत ही कंपनी बनवेल यावरून आपल्याला लक्षात येईल. स्टॉकचा पी तीसचा आहे, आर ओ सी चौदा पॉईंट सहा, आर ओ ई तेरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दहा आहे, बावीस पॉईंट नऊची प्रॉफिट ग्रोथ आहे, अठ्ठावन्नची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. हिचे ई पी एस बघा, इथं बघू शकता ई पी एस इथं म्हणजे प्रॉफिट खूप कमी होतं पण इथून हे ई पी एस चांगले वाढत गेलेले आहेत आपण बघू शकतो. आणि मेड इन पी जो आहे तो त्याच्यात थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देईल आणि ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. सेल्स जर पाहिले तर दोन हजार सतरापासूनचे सेल्स आहेत सत्याऐंशी करोड, ते आता अकराशे त्रेपन्न करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट दोन करोडचं सत्तावन्न करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ हे दोन्हीही ह्या कंपनीचे आपल्याला चांगले पाहायला मिळतात. डबल डिजिट तर आहेत पण चांगले आहेत. पाच वर्षाचा चोपन्न टक्क्याचा सेल्स ग्रोथ आहे, तीन वर्षाचा सहासष्ट टक्क्याचा आणि चालू वर्षामध्ये एकोणऐंशी टक्क्याचा आहे. प्रॉफिट ग्रोथ जी आहे ती पाच वर्षाची सत्तेचाळीस टक्के आहे, तीन वर्षाची छप्पन टक्के आहे आणि चालू वर्षामध्ये तेवीस टक्के आहे. आणि चालू वर्षामध्ये कंपनी मायनस दहा टक्क्याचा सी ए जी आर म्हणजे गुंतवणूकदाराला पैसे हिनं बनवून दिलेले नाहीत. तर इथं ही कंपनी आपल्याला जवळपास पन्नास टक्क्याचा सी ए जी आर बनवून देऊ शकते, कारण प्रॉफिट ग्रोथ त्याच्या दरम्यान असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. आणि रिझर्व्ह जर बघितलं तर ह्या कंपनीचं रिझर्व्ह बघा, चारशे पस्तीस करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर तीनशे बहात्तर करोडचं कर्ज आहे. रिझर्व्हपेक्षा कर्ज कमी असल्यामुळं आपण त्याची चिंता करायची गरज नाही, कारण रिझर्व्ह कंपनीकडं आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर चौदा पॉईंट पाच जवळपास पंधरा टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळतंय. इथं बघू शकता कंपनीचा दोन सपोर्ट होते, एक हा सपोर्ट आहे जो की चारशे पन्नासचा, दुसरा हा सपोर्ट आहे पाचशे पन्नासचा जो की इथं तिनं वारंवार घेतलेला आपण बघू शकतो. सध्या पाचशे एक्क्याण्णववर कंपनी ट्रेड करत आहे आणि हळूहळू आता कंपनी वर जात आहे असं आपल्याला इथं लक्षात ये-, येत आहे. तर ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देईल, कारण जे हिचं जे क्षेत्र आहे स्टीलचे पाईप बनवायचं म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कामाला येण्या येणारे हिची जे, अं, ही बनवते ही, तर हे इन्फ्रास्ट्रक्चर अजून खूप वाढ होण्याची शक्यता भारतामध्ये तर आहे, खूप ग्रोथ बाकी आहे. तर ही कंपनी पुढे चांगली चालू शकते. दक्षिण भारतामध्ये ह्या कंपनीचं चांगलं वजन असलेलं आपण पाहू शकतो.
मित्रांनो, ह्या तिन्ही कंपन्याबद्दल तुम्ही विचार करू शकता. तिन्ही कंपन्या ग्रोथ असलेल्या कंपन्या आहेत, चांगल्या कंपन्या आहेत. थोडा पैसा लावून आपण ह्या कंपन्या सोडू शकतो. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.